मित्रांनो, राज्यात कायदा व सुव्यवस्था व्यवस्थित राखण्यासाठी तंत्रज्ञानाच्या साहाय्याने अनेक उपाययोजना केल्यामुळे दोषीसिद्धीचे प्रमाण वाढत आहे. सायबर विधेयक 1930 हेल्पलाईन सुरू करून पायरसीच्या 1321 वेबसाईट बंद केल्या. राज्यातील कुठल्याही महानगरपालिकेमध्ये 3 लाख रुपयापेक्षा जास्त असलेल्या कामांसाठी निविदा प्रणाली अवलंबली जात असून कुठेही गैरव्यवहार झाला नाही, असे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शुक्रवारी विधान परिषदेत सांगितले. अंतिम आठवडा प्रस्तावाच्या चर्चेला उत्तर देताना ते म्हणाले, महिलांवरील अत्याचाराची प्रकरणे निकाली काढण्यासाठी सध्या 20 पॉक्सो आणि 12 जलदगती विशेष न्यायालय सुरू आहेत. तर ऑपरेशन ब्लॅक फेसच्या माध्यमातून लहान मुलांचे अश्लील व्हिडिओ चित्रे अपलोड करणाऱ्या 196 जणांना अटक करण्यात आलेली आहे. अंमली पदार्थावर कारवाई करण्यासाठी विशेष मोहीम राबवून 1438 गुन्हे दाखल केले. 140 कोटींपेक्षा जास्त मुद्देमाल जप्त करून 1652 जणांना अटक केली आहे. मेपर्यंत MD ड्रग्सचे 281 गुन्हे दाखल करून 468 आरोपींना अटक केली. 1005 बांगलादेशी घुसखोरांना अटक केली, तर 365 नागरिकांना हद्दपार केले. नक्षल कारवायावर नियंत्रण ठेवून 13 जणांना अटक केली, तर 22 जणांनी आत्मसमर्पण केल्याची माहिती शिंदे यांनी यावेळी दिली.